पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती शालेय साहित्य वाटप, माऊली प्रतिष्ठान व सावकार बाॅईजचा उपक्रम. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती भवानीपेठ मड्डी वस्ती येथील माऊली प्रतिष्ठान व सावकार बाॅईजच्या वतीने समाज उपयोगी उपक्रम घेत साजरा करण्यात येत आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त शालेय गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप भाजपाचे माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी सभागृह नेते संजय कोळी, राजकुमार पाटील, संजय कनके, मंडल अध्यक्ष दत्तात्रय बडगू, शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख संजय सरवदे, राम वाकसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना नरेंद्र काळे यांनी माऊली प्रतिष्ठान व सावकार बॉईज करीत असलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. याप्रसंगी धनगर समाजाचे ज्येष्ठ अर्जुन पांढरे, जगदेव बंडगर, अहिल्यादेवी धनगर हितवर्धक संघटनेचे उत्सवाध्यक्ष हनुमंत रुपनर, युवराज भोसले, राज बंडगर, कृष्णा देवणगाव, प्रकाश हुंडेकरी, सावकार बॉईजचे संयोजक संजय पुजारी यांच्यासह मड्डी वस्ती येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शैक्षणिक शालेय व- अ, वस्तूंचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. अतिशय एकदम स्तुत्य कार्यक्रम या माध्यमातून करत असताना या मंडळाचं आम्हाला कौतुक करावं असं वाटतंय. विशेष म्हणजे आज भारत देशामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचं जे जन्मोत्सव आहे तीनशेवा, एक चांगल्या पद्धतीने करत असताना आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक चांगला निर्णय या देशभरामध्ये घेतलेला आहे. तीनशेवे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती आज कुठेतरी वाड्या वस्त्यांवर, कुठेतरी गल्लीबोळामध्ये दिसत होतं, पण आज सोलापूर शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये, एक भारत देशामध्ये एक चांगल्या पद्धतीचा उत्सव या ठिकाणी करण्याचं अ, जरी कुणी अ, चांगला निर्णय घेतला असेल तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं मला त्रिवार अभिनंदन करावं असं वाटतंय.
त्यांचे जीर्णोद्धार केले. काशी विश्वेश्वराचं मंदिर जे मोगलांनी पाडलं होतं त्याचा जीर्णोद्धार गेल्या अनेक वर्ष होत नव्हता, पिढ्यानपिढ्या होत नव्हता. तो जर जीर्णोद्धार कोणी केला असेल तर तो अहिल्यादेवींनी केला. अहिल्यादेवींनी जे सामाजिक काम केलं ते सामाजिक काम तुम्ही आज जर विचार करायचा म्हणलं तर अहिल्यादेवींचा काळ सतराशे पंचवीस ते सतराशे पंच्याण्णवचा आहे. त्या काळात एखाद्या महिलेने समोर येऊन एवढं काम करणं ही साधी गोष्ट नव्हती. कारण
भाजपचे माजी शहर अध्यक्ष नरेंद्रजी काळेसाहेब यांच्या आता यांच्या हस्ते अ, गरीब विद्यार्थ्यास अ, शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं व मंडळाच्या वतीनं अशाच प्रकारचे सामाजिक कार्य कार्यक्रम अ, हे होत राहतात आणि यापुढेही होतील, एवढंच सांगू इच्छितो.